निवृत्ती समारंभासाठी एकत्र जमलो आहोत. श्री मुकुंद प्रभाकर भामरे यांनी सेट टायर कंपनी 39 वर्ष सेवा बजावून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवेचा आणि योगदानाचा गौरव करण्यासाठी आजचा हा समारंभ आयोजित केला आहे. तेव्हा तुम्हा सर्वांचे आजच्या ह्या कार्यक्रमात मनापासून स्वागत, welcome, सुस्वागत.
आजच्या या निरोप समारंभाच्या कार्यक्रमात जमलेले सर्व आप्तेष्ट, मित्रपरिवार, नातेवाईक, परिवार सदस्य, आपणा सर्वांचे भामरे परिवार तसेच बिरारी परिवार आपण सर्वांचे स्वागत करीत आहोत. उत्सवमूर्ती श्री मुकुंद प्रभाकर भामरे येथे उपस्थित असून आज
आजच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्तींचे आपल्या कुटुंबासह इथं आगमन झालेलेच आहे. तेव्हा सर्वांनी आपल्या कुटुंबांनी उभं राहावं आणि सर्वांनी त्यांचं स्वागत करावं. उत्सव मूर्ती प्लीज उभं राहा. कृपया बसा.
मुकुंद भामरे परिवाराचे सदस्य यांनी
थांब, थांब, थांब जरा. मी सांगेल का? आला सोनियाचा दिनू आज, जमला जनसमुदाय ज्यांच्या स्वागतास. आला सोनियाचा दिनू आज, जमला जनसमुदाय ज्यांच्या स्वागतास. अतिथीच्या आगमनाने आला कार्यक्रमाला साज. स्वागत करण्या मान्यवरांचे होऊ द्या टाळ्यांचा आवाज.
सर्वप्रथम मी श्री मुकुंद प्रभाकर भामरे यांच्या वैयक्तिक परिवार म्हणजे मातोश्री, पिताश्री आणि भावंड यांचा अगदी अल्प परिचय देतो. जर मुकुंद प्रभाकर भामरे हे त्यांच्या परिवारामध्ये प्रभाकर भामरे यांचे द्वितीय चिरंजीव होते आहेत आणि त्यांच्या मातोश्री येथे आज त्यांच्या शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. शशिकला प्रभाकर भामरे या आवर्जून येथे उपस्थित झालेल्या आहेत. त्यानंतर त्यांचे मोठे बंधू राजेंद्र प्रभाकर भामरे, नंबरचे संतोष प्रभाकर भामरे हे पण उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे सर्व परिवार सदस्यांसह ते आज इथे उपस्थित आहेत. या सर्व चारी बंधूंची लाडकी बहीण Mohini Birari.
आणि तिचे यजमान मी श्री स्वतः दीपक बिरारी. आम्ही सुद्धा दोघेही माझ्या परिवारात सदस्य उपस्थित आहोत. यामध्ये तीन बंधू बिझनेस व्यवसाय करीत आहेत आणि श्री मुकुंद प्रभाकर भामरे हे एकटेच त्यांच्या परिवारातून नोकरी करत होते आणि वयोमानानुसार वयाच्या 60व्या वर्षी आज ते निवृत्त झालेले आहेत आणि त्यांचा आज सेवापूर्तीचा दुसऱ्या इनिंगचा आपण स्वागत करणार आहोत आणि सेवापूर्तीचा समारंभ साजरा करीत आहोत.
श्री मुकुंद प्रभाकर भामरे. हॅलो. श्री मुकुंद प्रभाकर भामरे यांच्या कार्यकाळात त्यांनी कंपनीच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वात आणि मार्गदर्शनात कंपनीने अनेक उपलब्धी मिळवल्या आहेत. कंपनीत असताना त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले. सेवेत रुजू होऊन 25 वर्ष पूर्ण झाले म्हणून चांदीचे तबक, एकही अपघात न करता केलेल्या ड्युटीमुळे, त्यांच्यामुळे त्यांना मिळालेल्या, सातत्याने केलेल्या ड्युटीमुळे त्यांना मिळालेला पुरस्कार आणि स्टार ऑफ the month सारखे इतर पुरस्कारही त्यांना मिळालेले आहेत. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हावे. ते येत आहेत बाकीचे, तर थोडं डिस्टर्ब होत आहे.
आजच्या या समारंभात श्री मुकुंद प्रभाकर भामरे यांच्या सेवेचा आपण गौरव करू, तसेच त्यांना आपण शुभेच्छाही देऊ आणि त्यांच्या आगामी जीवनासाठी, निरोगी आरोग्यासाठी आपण त्यांना मनापासून खूप शुभेच्छा देऊ. आणि आता यानंतर आपण मुकुंद प्रभाकर भामरे यांच्या जीवन प्रवासाबद्दल थोडेसे अधिक जाणून घेऊया. तर त्यांच्या परिवारातील सदस्यांनी त्यांना थोडी साथ द्यायची आहे अशी मी त्यांना विनंती करेन. आणि पुढील
हॅलो, कृपया शांतता. मला असं वाटतं माझ्यातली शिक्षिका थोडीशी जागी व्हायला लागली आहे. मला असा क्लासमधला झालेला आवाज मला थोडासा डिस्टर्ब करताय. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हावे, जागेवर बसावे, म्हणजे तो कार्यक्रम जरा छान होईल. नाहीतर मग एवढं सगळी केली मेहनत थोडीशी आम्हाला ऑलरेडी डिस्टर्ब करते. प्लीज जागेवर बसा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घ्या, कार्यक्रमाचा रंगत येऊ द्या.
ओके, आता आपण थोडक्यात मुकुंद प्रभाकर भामरे यांच्या जीवन प्रवासाबद्दल जाणून घेऊया. 1967 दिवस होता गोकुळाष्टमीचा आणि साल होते 1967. एका मातेला प्रस्तुतीच्या कळा सुरू झाल्या, जशा त्याच रात्री देवकीला झाल्या होत्या तशाच. आणि हो, देवकीने जसे पुत्राला जन्म दिला तसा ह्या मातेनेही एका कृष्णासारख्या बाळाला जन्म दिला आणि म्हणूनच त्याचे नाव ठेवले मुकुंदा.
लहानपणी नावाप्रमाणेच नटखट, लहानपणी नावाप्रमाणेच नटखट.
एक फोटो काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. हा.
शशिकला प्रभाकर भामरे यांचे पुत्ररत्न 1967 गोकुळ अष्टमीची तिथी आणि मुकुंद आला. आला मुकुंद कुणी हा पाहिला, आपण सर्वांनी हा मुकुंद पाहिला. आणि ह्या मुकुंदाचे लहानपणी नावाप्रमाणे नटखट, खोडकर, पचाळ असणारा आमचा हा मुकुंदा हळूहळू मोठा होत गेला. आणि त्यानंतर एक दिवस शालेय शिक्षण संपवून ITI diesel mechanics मध्ये आपले शिक्षण पूर्ण करून अवघ्या 19व्या वर्षी म्हणजे सन 1986 साली CEAT कंपनीत नोकरीला रुजू झाला.
शिक्षण झालं, नोकरी लागली, वेध लागतात आई वडिलांना कशाचे? लग्नाचे. हो, अगदी बरोबर. लग्नासाठी मुलगी बघायची. मुलगी बघायची कुठे? अहो कुठे नाही बघितल्या, कुठे कुठे नाही बघितल्या. आई म्हणजे आई तशी काउंट करून सांगते की 25 बघितल्या, 50 बघितल्या, काहीतरी सांगते आई.
हो, पण कोणी आवडेच ना, आम्हाला काही पसंतच पडत नव्हती. काका रागाने म्हणायचे, तुला काही इंदूरची परी आणायची? हो, शोधली ना आम्ही इंदूरची परी पण शोधली, कुठे कुठे शोधायचं करत, आणि शेवटी सापडली आम्हाला भारती चव्हाण. अहो, कुठे कुठे शोधलं पण ती सापडली कुठे? पिंपळनेरजवळ मालपूर कसाऱ्याला अगदी. आणि 8 मे 1990 रोजी त्यांचा शुभविवाह मोठ्या थाटामाटात संपन्न झाला.
शुभमंगल सावधान.
टाळ्या!
जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा.
आल्या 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 भारती चव्हाण आता भारती मुकुंद भामरे झाल्या आणि सुखाने संसार सुरू झाला. लवकरच त्यांच्या संसाराच्या वेलीवर फूल उमलण्याची चाहूल लागली. हो, आणि 8 ऑगस्ट 1991 मध्ये त्यांच्या संसाररूपी वेलीवर हर्षल नावाच्या पुत्ररत्नाने प्राप्त झाले आणि जो आज एका मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावर नोकरी करत आहे. हर्षल म्हणजे कोण हो, माहिती आहे का तुम्हाला? हर्षल म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मोना. मोनामुळे आमचे मुकुंद भामरे आणि भारती भामरे आई बाबा खरे झाले, पण त्यांच्यासाठी मोना हा त्याचे विश्वच होता आणि म्हणून
चंदा है तू, मेरा सूरज है तू, मेरी आंखों का तारा है तू. चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू. जीती हूँ मैं बस तुझे देख के, इस टूटे दिल का सहारा है तू. चंदा है तू, मेरा सूरज है.
कसा वाटला आपला चंदा सूरज? हो, पण हा सूरज होता. आता हा सूरज मोठा होऊ लागला, पण सूरजला चंद्राशिवाय कशी हो, हा ना, साथ पाहिजे ना त्या चंद्राची पण.
मधला बराच काळ, सॉरी, हर्षल मोठा होत गेला, पण त्याला गरज होती एका भावंडाची, लहान भावंडाची. त्याला दादा म्हणणारं कोणीतरी पाहिजे होतं. आणि हो, 1996 साली त्यांच्या संसाराच्या वेलीवर अनिकेतच्या रूपाने दुसरे फुल फुलले आणि दुसरा पुत्र झाला, जो आज एका चांगल्या कंपनीत मोठ्या हुद्द्यावर कार्यरत आहे. आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करणारा हा आमचा अनिकेत. माझा अनिकेत स्टाफ बरोबर तिथं साहेबांबरोबर बसतो, मी इकडं, त्याला ते गर्व वाटत होता त्या अनिकेतबद्दल. त्या अनिकेतसाठी हे एक छानसं गाणं.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा कैसा काम करेगा.
कोई न जाने ये मेरी मंजिल है कहाँ.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा.
झाले झाले, दोन पुत्ररत्न प्राप्त झाले. आमच्या मुकुंद भामरे आणि भारती भामरेंचा परिवार दोनावरून चारावर गेला. मधला काळ बराच लोटला. मुले मोठी झाली. मुलांची शिक्षणाची जबाबदारी त्यांच्या मातोश्रीने म्हणजे भारती भामरेंनी अगदी विनासायास प्रयत्नाने पार पाडली. आणि त्यानंतर मुले जेवढे शिकले, मुकुंदाने फक्त आपली ड्युटी एक ड्युटी पार पाडली. भारतीने मात्र पूर्ण परिवाराची जबाबदारी स्वीकारली. आता वेळ आली मुलांच्या लग्नाची, मुलांसाठी मुली बघण्याची. म्हणता म्हणता तोही प्रश्न सोडवला आमच्या लाडक्या मोनाने. आणि लवकरच आमच्या 12 मे 2018 साली मोना म्हणजे हर्षलचे लग्न काजल सोनवणे यांच्याशी झाले. आता काजल सोनवणे काजल हर्षल भामरे झाली आणि नवीन सुनेचा गृहप्रवेश झाला. आता मुकुंद आणि भारती सासू सासरे झाले. नवीन जबाबदारीची स्वागत करीत त्यांनी तारेवरची कसरत सुद्धा केली आणि आपल्या लाडक्या माऊला सुनेचा दर्जा देऊन घरात गृहप्रवेश करून घेतले.
रोज रोज कसरत तारेवरची, होणार सून मी या घरची. रोज रोज कसरत तारेवरची, होणार सून मी या घरची. राणी मी राजाची, जमवून देईन कशी बशी. थोडी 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 मिरची, थोडी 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 मिरची.
केबी आत्या आठवली हो ह्या मावरून.
घरात सुनेच्या रूपात काजल कधी लेकीच्या रूपात माऊ झाले. घरात सुनेच्या रूपातली काजल कधी लेकीच्या रूपात माऊ झाली, माऊ म्हणून वावरायला लागली, कळलेच नाही. थोड्याच दिवसात त्या माऊनेही गोड बातमी दिली, कोणीतरी येणार येणार ग. दिवसामागून दिवस गेले आणि 20 मे 2021 रोजी अंगदच्या रूपाने नातवाने जन्म घेतला. आणि आता मुकुंद भामरे आणि भारती भामरे आता आजी आजोबा झाले. आजीने जे स्टेटस ठेवलं, मी आजी झाली. आणि असं म्हणतात ना, दुधापेक्षा दुधाची साय जास्ती आवडते, तसंच परत एकदा घर गोकुळ झाले. मुकुंदाचा नातू मुकुंदा जेवढा खोडकर त्याच्या 10 आणि 100 पटीने अधिक खोडकर. पण यानेही सगळ्या दुनिया, सगळ्या गल्लीत काय सगळीचकडे त्याने धूम ठोकली अगदी लाडाने.
शोभतो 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 आमचा अंगद, आमच्या मुकुंदा लाडक्या बाबाचा नातू शोभतो. एक सारखं एक नटखट खट्याळ खोडकर. आता वेळ आली होती अनिकेतच्या लग्नाची, वधू संशोधनाची. ओंकार चौकातील गायत्री देवीच्या आशीर्वादाने आमच्या अनिकेतला सुद्धा गायत्रीच भेटली. गायत्री जगताप ही वधूरूपात जीवनसाथी म्हणून स्वीकारली. 16 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांचा वांगनिश्चय आपल्या सर्वांच्या साक्षीने म्हणजे साखरपुडा कार्यक्रम करण्यात आला. आणि आता लवकरच ते पुढच्या महिन्यात 7 मार्च 2026 रोजी दोघेही विवाह बंधनात बांधले जाणार आहे. म्हणून मुकुंद भामरे आणि भारती भामरे पुन्हा एकदा दुसऱ्या सुनेचे सासू सासरे होणार आहे, नव्हे परत एका मुलीचे आई बाबा होणार आहे.
अशा या गोकुळातल्या कृष्णाचा जीवन प्रवास, कोणाच्याही हाकेला साथ देणारा, सक्षमपणे संसाराची जबाबदारी सांभाळणारा, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारा हळवा, आपल्या भावंडांचा भाऊ तर आईचा मुलगा, पत्नीचा प्रेमळ पती, मुलांचा बाप, सुनांचा सासरा, नातवाचा आजोबा, काका, मामा, मावसा अशा नात्यांच्या विणेने गुंफलेला कंपनीतल्या लोकांसाठी भामरे साहेब तर आमच्या ओंकार चौकासाठी नाना अशी ओळख घेऊन तो आज वयाच्या 60व्या वर्षी म्हणजे 2026 मध्ये तो रिटायर होत आहे, म्हणजे सेवानिवृत्त होत आहे. तेव्हा या भरल्या गोकुळातील कृष्णाला माझ्या खूप खूप सदिच्छा. आणि हे सगळं गोकुळ परिवार तू हेच नव्हे तर आपणही सर्व या गोकुळातलेच व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सर्वांच्या तर्फे मी त्याला शुभेच्छा देते. चला या नानासाहेब, 2026 मध्ये आता आपण निवृत्त होत आहात.
दूसरे से करते हैं प्यार हम, एक दूसरे के लिए बेकरार हम.
चला, मला वाटतं सगळ्यांनी हात वरती करा.
Plate plate.